नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कटोरी वाढवताना कोणकोणत्या गोष्टी लक्षात घ्यायच्या हे पाहणार आहे. म्हणजे तुमच्या कटोरीला जर परफेक्ट आकार येत नसेल किंवा मोठ्या साईजची कटोरी किती इंचाने वाढवायची, छोट्या छोट्या साईजची कटोरी किती इंचाने वाढवायची किंवा मोठ्या साईजची जी कटोरी आहे पहा ती खूप पसरट होते, तर ती पसरट होऊ नये म्हणून आपण कशा पद्धतीने ही कटोरी वाढवणार आहे या व्हिडिओमध्ये मी सविस्तरपणे सांगणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा. त्याआधी मी इथे मूळ कटोरी जी असते ती ड्रॉ करून घेते. तर पहा इथे एक मी लाईन ओढून घेतली, इकडे स्पेस सोडलेला आहे आपल्याला कटोरी वाढवण्यासाठी. तर सर्वात पहिल्यांदा मी तीस आणि बत्तीस साईजची जी कटोरी असते ती तयार करत आहे. एक लाईन ओढून घेतली, जसं आपण क्रॉसपट्टीला आकार देतो त्याप्रमाणे इथे मी पाऊण इंचावरती एक पॉईंट दिला आणि इथे असा आकार देऊन घेते या पद्धतीने. आपली कटोरी किती असते पहा, तीस आणि बत्तीसमध्ये पाच इंचाची. तर इथे हा पॉईंट आहे, इथून मी असं पाच इंचावरती एक पॉईंट दिला आणि इथून ही लाईन ओढून घेतली अशी या पद्धतीने. इथून आपला गळ्याला आकार असतो पहा, या पद्धतीने असा आपला गळ्याला आकार असतो. कटोरीला आकार देताना आपण ही जी लाईन आहे ती अशी ओढून इथे पहा या पद्धतीने काय करतो, या पद्धतीने आकार देतो. तर ही झाली आपली मूळ कटोरी. तर छोट्या साईजमध्ये पहा किती इंचाने वाढवायची, तीस आणि बत्तीसमध्ये. आता तुम्हाला जर आकार जमत नसतील पहा परफेक्ट, तर इथे मी तुम्हाला आकार कसे द्यायचे हे सांगते. कटोरी आपल्याला वाढवायची आहे सव्वा इंच. इथे मी सव्वा इंचावरती पॉईंट घेतला आणि इथून सुद्धा मी असं सव्वा इंच घेतलं. पहा या पद्धतीनेच घ्यायचं. आता हा जो हुकलुक पट्टीचा भाग आहे इथे फक्त आपल्याला पाव इंच वाढवायचं आहे आणि इथे आपल्याला वाढवायचं आहे अर्धा इंच. या पद्धतीनेच तुम्ही कटोरी वाढवा, पहा खूप छान असा आकार येतो. ही जी लाईन आहे ती ओढून घ्यायची अशी. ओढल्यानंतर हा जो पार्ट आहे आपला, हा आतमधला हा पार्ट, तो काय करायचा आहे, चेक करायचा आहे.
चार इंच आहे, तर इथे सुद्धा हा पार्ट असा चार इंचावरतीच मार्किंग करून घ्यायचा. याने काय होतं, जो तुमचा पुढचा भाग आहे मोठा होतो, तो मोठा होत नाही. वन पॉईंट टू म्हणजे सव्वा इंचाने हे आपण वाढवलेलं आहे. इथे हे वन पॉईंट टू वाढवताना कशी वाढवायची म्हणजे तुमची कटोरी जी आहे ती पसरट होणार नाही. हा अर्धा इंचाचा पॉईंट आहे ना, तर असेच सम समान आपल्याला काय करायचे आहेत, चार भाग तयार करायचे आहेत. तर हा पहिला पॉईंट आहे तो आपल्याला अर्धा इंचाने वाढवायचा आहे. पहा इथून असं मी अर्धा इंचावरती मार्किंग केलं. हा जो दुसरा पॉईंट आहे तो आपण पाऊण इंचाने वाढवायचा आहे. हा वाढवला आपण अर्धा इंच, हा वाढवायचा एक इंच आणि हा वाढवायचा आहे सव्वा इंचाने. म्हणजे पाव पाव इंच आपल्याला काय करायचं आहे, वाढवत जायचं आहे. हा एक इंच आणि हा सव्वा इंच आणि हा हे आपला आहे सव्वा इंच. तर बरोबर सव्वा इंचावरती मी पॉईंट दिलेला आहे. इथूनही आपण बरोबर सव्वा इंचावरती असं पॉईंट द्यायचे. हे पॉईंट दिल्यानंतर जोडताना पहा हा अर्धा इंचाचा पॉईंट आहे तो अगदी सावकाश असा आपल्याला असा जोडत आणायचा आहे. यामुळे पहा तुमची कटोरी जी आहे ती पसरट होत नाही. तर किती छान असा आकार आलेला आहे. म्हणजे जशी मी मूळ कटोरी पहा काढलेली होती त्याच पद्धतीने आपली वाढीव कटोरी सुद्धा तयार झालेली आहे. हे जे वाढवलेलं आहे पहा कितीही असू दे त्याचा काय करायचा, मध्य करायचा. पावणे आठ इंच आहे तर त्याचा मी असा मध्य केला आणि इथे सुद्धा अशी सव्वा इंचाने वाढवायची. इथे अर्धा इंच वरती जायचं. इथे आपण हा जो पार्ट मोजलाय तोच आपण इथे हा पार्ट घेतलेला आहे. हे असं जोडून घ्यायचं. तर ही झाली आपली छोट्या साईजची कटोरी. नेहमी तुम्ही याच पद्धतीने वाढवायचं आहे आणि याच पद्धतीने आकार द्यायचे आहे. तर खूप छान अशी कटोरी ही तयार होते. याच पद्धतीने आपल्याला चौतीस, छत्तीस, अडतीस साईजची कटोरी जी आहे ती तयार करायची. फक्त हे जे आपण सव्वा सव्वा इंच वाढवलेलं आहे पहा इथे सव्वा इंच, इथे सव्वा इंच आणि इथे सव्वा इंच वाढवलेलं आहे, ते काय करायचं आहे, फक्त आपल्याला तिथे दीड इंच, दीड इंच आणि दीड इंच असे तीन तीन ठिकाणी असे हे दीड दीड इंच आपल्याला घ्यायचं आहे. तर हाच आपला म्हणजे जसं आपण तीस साईजची कटोरी वाढवलेली आहे त्याच पद्धतीने आपल्याला सेम चौतीस छत्तीस अडतीसमध्ये वापरायचं आहे. फक्त हे जे अंतर आहे हे दोन्ही ते दीड दीड इंचाने घ्यायचं आहे, बाकी काही बदल करायचे नाहीत. आता मोठ्या कटोरीमध्ये तुम्हाला काय बदल करायचे आहेत हे मी तुम्हाला सांगते. तर सर्वात पहिल्यांदा जशी मी इथे मूळ कटोरी ही तयार केलेली आहे त्याच पद्धतीने इथे सुद्धा मी मूळ कटोरी जी आहे ती चाळीस साईजची तयार करते किंवा बेचाळीस साईजची, तुम्ही कोणतीही साईज धरू शकता. तर मूळ कटोरी तयार करते आणि मग तुम्हाला मी यामध्ये काय बदल करायचे हे सांगते. इथे पहा, ही जी कटोरी आहे ती मी घेतलेली आहे साडेसहा इंचाची. मूळ कटोरी किती आहे? साडेसहा. म्हणजे तुम्ही ही कटोरी चाळीस, बेचाळीस किंवा चव्वेचाळीसमध्ये वा घेऊ शकता. आता ही जी कटोरी आहे वाढवताना काय होते, पसरट होते. पहा, आपल्याला वाढवायची असते, आपल्याला टक्स घ्यायचा असतो पावणे दोन इंच, म्हणून आपण काय करणार, पावणे दोन इंच ह्या साईडला, पावणे दोन इंच ह्या साईडला आणि पावणे दोन इंच इथं असं घेतलं तिन्ही साईडला, तर काय होतं, कटोरी जी आहे ती खूप पसरट होते. म्हणून काय करायचं आहे पहा, फक्त दीड इंच इथे घ्यायचं, इकडेही दीड इंच, फक्त मी दीड दीड इंच वाढवलेलं आहे. बत्तीसमध्ये मी पहा सव्वा इंच सव्वा इंच तिन्ही बाजूला सव्वा इंच घेतलं. तसंच छत्तीस, चौतीस आणि अडतीसमध्ये पहा मी इथं तुम्हाला सांगितलेलं आहे, इथे असंच दीड दीड आणि हे दीड घ्यायचं. परंतु या कटोरीमध्ये या कटोरी या कटोरीमध्ये इथे मी दीड, इथेही दीड आणि सेंटर करायचा. पहा सेंटर इथे असा सेंटर आला आणि इथून पावणे दोन इंच, म्हणजे दीड इंच घ्यायचं नाही, घ्यायचं आहे पावणे दोन इंच. म्हणजे काय होतं, जेवढा आपल्याला टक्स हवा आहे तेवढा टक्सही मिळतो, म्हणजे कमीही होत नाही टक्स आणि पफसुद्धा एकदम परफेक्ट येतो आणि पसरटही होत नाही. आता इथे जसं आपण वाढवलं त्या पद्धतीनेच पाव इंच आणि इथे अर्धा, इथे अर्धा आणि इथे पाव इंच आणि हे जोडून घ्यायचं. जसं इथं आकार दिलेत पहा या इथे, तसंच इथे सुद्धा आपल्याला आकार द्यायचे आहेत. असे समसमान तुम्ही चार भाग करा किंवा तीन भाग करा, काही प्रॉब्लेम नाही. परत इथे मी अर्धा इंच, पाऊण इंच, एक आणि सव्वा या पद्धतीने मी पहा वाढवलेलं आहे.
फक्त आता हे आकार जे आहेत ते आपल्याला असे देता यायचे. जिथे आपण पॉईंट घेतलेत तिथे बरोबर असे आपण आकार द्यायचे या पद्धतीने. पहा, इथं घेतलेलं आहे अर्धा इंच, इथं पाऊन, या पॉईंटमध्ये एक, इथे सव्वा इंच घेतलेलं आहे, वन पॉईंट टू. पहा, इथे दीड इंच आहे. या पद्धतीनेच आपल्याला कटोरी वाढवायची. या गोष्टी जर लक्षात घेऊन जर तुम्ही कटोरी वाढवली तर पहा तुमचा पुढचा भाग आहे तो अजिबात मोठा होत नाही. आणि हे जोडून घेऊया. इथे मी हे असं जोडलं. तर अशा प्रकारे तुम्हाला मोठ्या साईजमध्ये बदल करायचे आहेत तरच पहा कटोरीला एकदम आकार जो आहे तो छान येतो. आता ही साईज मोठी आहे म्हणून आपण तीन इंच हा टक्स घ्यायचा आहे. इकडून घ्यायचं पावणे दोन, इकडून ही असं पावणे दोन. तर पहा इथून सव्वा तीन इंच, आपलं साडेसहाचा मध्य किती होतो, सव्वा तीन इंच. तर बरोबर असं इथं सव्वा तीन इंच राहिलं आणि हुक लुक पट्टी जोडण्यासाठी आपल्याला पाव इंच इथं एक्स्ट्रा राहिलेला आहे. हा पॉईंट पहा इथे दिस दिसत असेल तुम्हाला, हा इथून सव्वा तीन इंच आहे. पहा इथं तुम्ही पाहू शकता, इथे मी टक्सचं मार्किंग केलेलं आहे. इथेही हे टक्सचं मार्किंग आहे. इथून पहा इथे सव्वा तीन इंच आणि शिलाई द्यायला इकडे आपल्याला अर्धा इंच बरोबर मार्जिन राहिलेलं आहे. याच पद्धतीने तुम्ही कटोरी वाढवायची आहे मोठ्या साईजची. म्हणजे पहा पसरटही होत नाही, खूप मोठीही दिसत नाही. तर पहा, आणि हा जो टक्स आहे तो फक्त आपल्याला अडीच इंच घ्यायचा आहे. हा घेतला आपण तीन इंच, साईज मोठी आहे म्हणून, आणि हा अडीच, इथे मी असा अडीच इंच घेतला. इथे सव्वा इंचाने वाढवलेला आहे तर सव्वा इंच इकडेही मी असं सव्वा इंच मार्किंग करून घेते. आणि पहा या पद्धतीने हे मार्किंग झालं आपलं. परत आपली पाचची कटोरी आहे, अडीच वरती मार्किंग पहा, हे अर्धा इंच इकडे आपल्याला बरोबर जोडण्यासाठी शिल्लक राहिलेलं आहे. इथेही असं अडीच इंचावरती मी मार्किंग केलं तर बरोबर हुकलूक पट्टी जोडण्यासाठी इथं आपलं शिल्लक राहिलेलं आहे. याच पद्धतीने जर तुम्ही कटोरी वाढवली तर परफेक्ट अशी आपली कटोरी तयार होते. तर हा आजचा व्हिडिओ जो आहे तो तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.